नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छित आहे. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट सर्व 42 कॉलेजेस आहेत, त्यामध्ये आपला जो काही व्हेकन्सी आहे, काल रात्री म्हणजेच 19 सप्टेंबर 2025ला सीट मॅट्रिक्स डिक्लेअर झालेलं आहे. Category wise, college wise seat distribution जे राऊंड 2 साठी आहे ते आपल्याला अगोदर डिक्लेअर करावं लागतं आणि ते झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला असं निदर्शनास आलेलं आहे, त्या संदर्भात आज आपण बोलणार आहे. तर बऱ्यापैकी आजचा विषय आहे तो महाराष्ट्र राज्यामधील 2025 साठी गव्हर्नमेंट MBBS साठी राऊंड 2 साठी कॉलेजनुसार किती सीट वेकन्सी आहे. GS medical college, KM hospital या ठिकाणी 128 एवढ्या मोठ्या संख्येनं सीट वेकन्सी आहे. म्हणजे बऱ्यापैकी विद्यार्थी ऑल इंडियामध्ये गेलेले आहेत. कट ऑफ खूप खाली येणार आहे, लक्षात घ्या. ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी 46 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. बीजे मेडिकल कॉलेज पुणे 45 एवढे सीट वेकन्सी आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर 21 सीट वेकंट आहेत. इंदिरा IGMC Nagpur या ठिकाणी सुद्धा 20 सीट्स वेकंट आहेत. LTMC Sion Mumbai या ठिकाणी 19 सीट्स वेकन्सी आहे. ESIC medical college Andheri Mumbai या ठिकाणी 17 सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत. 50 सीटपैकी आपल्याला 17 सीट्स आपल्याला महाराष्ट्र राज्यासाठी उपलब्ध आहेत. Doctor Vaishampayan memorial medical college Solapur 15 seat vacant आहेत. GMC Chhatrapati Sambhajinagar Ghati 14 seats उपलब्ध आहेत. Doctor Shankarrao Chavan government medical college Nanded 14 seats उपलब्ध आहेत. GMC Gondia 14, HBT RN Cooper medical college Mumbai, Hindu Hriday Samrat Balasaheb Thackeray medical college Juhu 11 seats उपलब्ध आहेत. GMC Ambernath 11 seats उपलब्ध आहेत. Topiwala national medical college Nair hospital 12 seats उपलब्ध आहेत. त्यानंतर जर पाहायला गेलं तर government medical college Miraj 10, government medical college Kolhapur या ठिकाणी सुद्धा 10 सीट्स उपलब्ध आहेत. RGMC Rajiv Gandhi medical college Kalwa Thane या ठिकाणी 9 सीट्स उपलब्ध आहेत. GMC चंद्रपूरमध्ये 9 सीट्स आहेत. GMC रत्नागिरीमध्ये सुद्धा आपल्याला 8 सीट उपलब्ध आहेत. GMC Alibag या ठिकाणी आणि GMC Sindhudurg या दोन्ही ठिकाणी 8-8 सीट प्रत्येकी उपलब्ध आहेत. त्यानंतर SRT Ambajogai म्हणजेच Shri Ramanand Tirth medical college Ambajogai, government medical college Amravati, MGIMS Mahatma Gandhi institute of medical sciences Sevagram Wardha आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सातारा या चारही कॉलेजच्या ठिकाणी प्रत्येकी 7 सीट्स उपलब्ध आहेत.
त्यानंतर GMC Baramati, त्यानंतर यवतमाळ <clears throat> गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यवतमाळ आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना या ठिकाणी प्रत्येकी 6 सीट्स उपलब्ध आहेत. GMC Nashik आणि GMC Buldhana आणि GMC Hingoli, त्याचबरोबर GMC Gadchiroli या प्रत्येक ठिकाणी 5 सीट्स उपलब्ध आहेत. त्याचबरोबर धुळे या ठिकाणी सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धुळे या ठिकाणी सुद्धा 5 सीट्स उपलब्ध आहेत. त्यानंतर आणखी 2 कॉलेजेस GMC Jalgaon आणि GMC Washim या ठिकाणी प्रत्येकी 5 सीट्स उपलब्ध आहेत. GMC Parbhani, त्यानंतर GMC Latur आणि नंदुरबार या प्रत्येकी या ठिकाणी 4 सीट्स प्रत्येकी उपलब्ध आहेत. त्यानंतर GMC Dharashiv आणि government medical college GT hospital या ठिकाणी प्रत्येकी 3 सीट्स उपलब्ध आहेत. GMC Akola या ठिकाणी 5 सीट्स आहेत आणि GMC Bhandara या ठिकाणी आपल्याला 4 सीट्स उपलब्ध. जसे जसे कॉलेज लोअर साईड आहेत त्या ठिकाणी उपलब्धता कमी दिसते आणि हायर साईडच्या कॉलेजमध्ये सीट वेकन्सी जास्त दिसते, कारण बऱ्यापैकी हे विद्यार्थी ऑल इंडिया कोटामध्ये गेलेले आहेत. जवळपास खूप सारे विद्यार्थी ऑल इंडिया कोटामध्ये जाताना दिसलेले आहेत. तर आपल्याला कट ऑफ प्रत्येकाचं कॉलेज बदलणार आहे, 2 ते 3 कॉलेजनं वर सरकणार आहे. आपला रँक आहे तो तुम्ही लक्षात ठेवा, त्यानुसार 3 ते 4 कॉलेज आपण वरती जाणार आहे हे 100% लक्षात ठेवा. एकंदरीत कट ऑफ सेकंड राऊंडमध्ये बऱ्यापैकी कमी येऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना कट ऑफचा हा व्हिडिओ जो काही महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसमधील असणाऱ्या सीट मॅट्रिक्स कॉलेजनुसार जो काही व्हिडिओ आम्ही तुम्हाला बनवण्याचा प्रयत्न केला तो कदाचित आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं. जय.